तळतळाट खरोखरच तळतळाट कोणाला तरी लागतो का? लागला तर कशामुळे लागतो? हा काय प्रकार आहे? कोणाची हाय लागून घेऊ नये, त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना हे पटणार नाही, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतला त्यांनाच ते भोगावे लागत आहे, त्यांनाच नक्की पटेल. अनेक कारणांनी तळतळाट दिलेला असतो, जसे की शारीरिक, मानसिक अपमानास्पद वागणूक, कोणाचे मन दुखावले असू शकते, कोणावर अन्याय केलेला असतो, कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते, छळ केलेला असतो, कोणाची हक्काची प्रॉपर्टी हडपलेली असते, कोणाला अनीती करायला बळ दिलेलं असतं, शारीरिक दुखापत केलेली असेल, विश्वासघात, गैरफायदा घेतला गेला असेल, ज्याने उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपवला असेल. त्रासाचे कुठलेही कारण असू शकते. वरील गोष्टीचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो, तो दुःखी होत असतो, त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने तो प्रचंड डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही, शाप देत नाही, पण त्या व्यक्तीकडे तेजस्वी नकारात्मक शक्ती निघते बाहेर. ती आतूनच आत्म्यातून निघत असते. समोरच्या व्यक्तीमध्ये ती शोषली जाते, पण समोरच्या व्यक्तीला ती हाय लागते, त्यालाच तळतळाट असे म्हटले जाते. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याने हे कार्य केलेलं असतं, किंबहुना फार काळ सतत अपयश येत राहणे, घरात आजारपण येणे, अशा अनेक प्रकारच्या घटना घडू लागतात. याचाच अर्थ त्या व्यक्तीकडून आपणास तळतळाट लागलेला, ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फार काळ टिकत नाही. सतत अपयश येत राहणे, घरात आजारपण येणे, अनेक प्रकारच्या वाईट घटना घडू लागतात. आपण किती खरे आहोत व किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्याला व आपल्या अंतर्मनाला माहीत असते. समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजेच पाप लागणे. त्याची परतफेड शक्यतो या जन्मात करावी लागतेच. तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक, चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा या जन्मातच परत फेडावा लागतो. मी एका पुस्तकात वाचलं होतं, राजा धृतराष्ट्राचे 100च्या 100 पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा त्याने श्रीकृष्णाला विचारले की असे का व्हावे? माझ्या सबंध जीवनात मी असे कोणतेही महान पातक केलेलं नाही की ज्याच्या परिणामस्वरूप सर्वच्या सर्वच पुत्रांचा मृत्यू माझ्या डोळ्यासमोर पाहून त्यांचे दुःख सोसणे माझ्या नशिबी यावे. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्राला आपले पुनर्जन्म पाहण्याची दिव्य दृष्टी दिली. धृतराष्ट्राने दिव्य दृष्टीद्वारे पाहिले की साधारण 50 जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लावताच बरेच पक्षी उडून गेले, मात्र आगीची झळ पूर्ण वृक्षाला लागली. त्यातील कित्येक पक्षी आंधळे झालेत. पक्षातील 101 लहान पिल्ली उडू न शकल्यामुळे आगीत होरपळून मृत्युमुखी पडली. धृतराष्ट्र राजाची त्यावेळची ती क्रिया होती. त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे 100 पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच ते पूर्ण झाले. कर्म हे फळ देऊनच शांत होते.
प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांतच आहे. चांगले कर्म चांगली फळ देऊनच शांत होते, वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते. फक्त वेळ आणि काळ मागे पुढे होऊ शकतो. हाच कर्माचा सिद्धांत आहे. आता आपणच ठरवायचे आहे आपले कर्म कसे हवे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो, तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो तो नीतिभ्रष्ट, होतो तो नीतिभ्रष्ट. कोणाची करू नको तू निंदा, कुणाचा करू नको तू अपमान, कुणाचा करू नको तू छळ, कुणाची करू नको तू वाईट वागणूक, कुणाची करू नको तू निंदा, कुणाचा करू नको तू वाईट वागणूक, नाहीतर तू होशील तळतळत तळतळत, कारण त्याचं मन होत तळमळत तळमळत, म्हणून तुला लागतो तळतळाट तळतळाट, म्हणून तुला लागतो तळतळाट तळतळाट.